नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कार चालकाचा कार वरील ताबा सुटल्याने पायी चाललेल्या मुलीला चिरडले, मुलीचा जागीच मृत्यू. कात्रज सुखसागर भागातील यशस्वी सोसायटी समोरून पायी चाललेल्या मुलीला भरधाव कारने चिरडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना आज दिनांक 13 जून रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून रस्त्यावरून चालणाऱ्या या मुलीचा जागीच मृत्यू झाला आहे. सतीश गुरुनाथ होनमाने, वय वर्ष 37, राहणार गोकुळनगर असे अटक केलेल्या मोटर चालकाचे नाव असून श्रेया गौतम येवले, वय वर्ष 21, राहणार शीतल हाईट्स, खंडोबा मंदिराजवळ, कोंढवा असे मृत्यू झालेल्या तरुणीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कार चालकाचा मोटरवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडला आहे. मोटर मुख्य रस्त्यावरून फुटपाथवर घुसून एक नारळाच्या झाडाला तोडून मुलीला धडकली. या अपघात एवढा भीषण होता की समोर असणारे बदामाचे झाड आणि मोटारीच्या मध्ये मुलगी सापडून मुलीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच भारती विद्यापीठ पोलीस व बिबवेवाडी व कोंढवा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेत ससून येथे शवविच्छेदनासाठी पाठवला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.